नमस्कार, बीइंग वुमनच्या आजच्या भागात सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपण बोलणार आहे आवाज या विषयावरती. आपण सगळेजण बोलत असतो, प्रत्येकाचा आवाज वेगळा असतो. या आवाजाची आपण काळजी घेतो का, याविषयी आज आपण बोलणार आहे Doctor Namita Joshi यांच्याशी. नमस्कार Doctor नमिता, तुमचं स्वागत आहे या विषयामध्ये. Doctor Namita Joshi यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे त्या डायनॅमिक स्पीच लँग्वेज therapist आहेत. त्यांची स्पीच लँग्वेजमध्ये पी एच डी आहे. संपर्क ई पॉलिक्लिनिकच्या त्या फाउंडर आणि डिरेक्टर आहेत. Doctor Namita Joshi या Indian speech language and hearing असोसिएशनच्या जनरल सेक्रेटरी आहेत. तर Doctor नमिता, मला आता एक पहिल्यांदा सांगा की आवाजाचे काय काय प्रॉब्लेम असू शकतात?
आवाजाच्या प्रॉब्लेममध्ये लहान मुलांपासनं ते थोर माणसांपर्यंत येऊ शकतात. सो लहान मुलं किंचाळतात, ओरडतात, त्यांच्यामध्ये छोटे घशाला फोड येऊ शकतात किंवा क कधी कधी काही मुलांना घसा खाकरण्याची किंवा मोठ्या मोठ्यांनी खोकलायची किंवा मोठ्यांनी शिंका द्यायची सवय असते. इव्हन ॲडल्ट्समध्ये पण असते, मोठी माणसंसुद्धा हे करू शकतात किंवा मोठ्यांनी हसायचं, त्याच्यानी सुद्धा आवाज थोडा घोगरा होऊ शकतो, घसा सुजू शकतो.
हो. हं.
किंवा वारंवार होणाऱ्या सर्दी खोकल्यामुळे जेव्हा मुलांना सारखी सर्दी, सारखा खोकला होतो तेव्हा खोकून खोकून सुद्धा घसा लाल होऊ शकतो आणि सूज येऊ शकते घशाला.
हं.
सो अशा परिस्थितीत त्यांनी लगेच ई एन टी डॉक्टरकडे जाऊन दाखवायचं आहे आणि जर घसा औषधांनी पण बरा झाला नाही तर त्यांना voice therapy लागू शकते. किंवा पौगंडावस्थेमध्ये जेव्हा मुलांचा आवाज बदलतो, चौदाव्या वर्षी म्हणा किंवा पंधराव्या वर्षी साधारणपणे मुलांमध्ये आवाज बदलत असतो. सो तेव्हासुद्धा जर तो आवाज त्यांच्या बदलाला त्यांनी आत्मसात केलं नाही, काही काही वेळा थोडंसं कमी आत्मविश्वास किंवा त्यावेळेला झालेली चिडवणूक, बऱ्याचदा मुलांना चिडवलं जातं की आवाज कसा बदलला किंवा त्यांचा फेजेस जेव्हा पिच ब्रेक्स होतात तेव्हा त्यांना चिडवलं जातं.
हो, तुझा कसा आवाज? हो.
सो ते घाबरूनसुद्धा मुलं तो बदललेला आवाज आत्मसात करू शकत नाहीत.
हं.
किंवा त्यांची जी घशाची ठेवण असते त्याच्यामध्ये vocal फोल्ड्स म्हणजे स्वरतंतूची लांबी आणि जाडी ही वाढत असते, तर ती जर योग्य प्रकारे वाढली नाही, कधी थायरॉइड प्रॉब्लेममुळे, कधी ओव्हरऑल त्यांच्या व्हिटॅमिन डेफिशियन्सीजमुळे असं होऊ शकतं.
हं, हं, हं. हं, हं.
आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा आवाज अठरा वर्षानंतर मुलीसारखाच राहतो. त्याला आपण प्युबरफोनिया असं म्हणतो की मुलांमध्ये असणारा मुलीसारखा आवाज.
ओके. बरं.
त्यालासुद्धा मग बरेच म्हणजे बऱ्याचदा लोक दुष् म्हणजे त्याचा दुष्परिणाम काय होतील किंवा माझं करिअर कसं होईल, मग मला कोण काय म्हणेल या टेन्शनमध्ये मग ते बाहेरच येत नाही, डॉक्टरकडे येतच नाहीत.
खूप टेन्शनमध्ये जातात. हो. ओके.
आणि मग त्यामुळे सुद्धा मग ते प्रदीर्घ काळ, म्हणजे माझ्याकडे पेशंट अठ्ठावीस वर्षाचे असले सुद्धा मुलीसारखा आवाज येणारे येतात आणि त्यांचे मी केवळ दोन तासात आवाज बदलून देते.
हो, हो. ओके.
सो हे दोन तासाचं काम आहे, पण त्याच्यासाठी आठ आठ वर्ष उगीच वाया जातात लोकांची.
हं.
प्रौढ अवस्थेत म्हणाल तर जे म्हणजे ॲडल्टमध्ये आणि प्रौढ अवस्थेत जे शिक्षक असतात, गायक असतात, radio जॉकीज असतात, त्यांना आवाजाचं भरपूर काम असतं.
हं. हं.
दिवसातनं आठ आठ तास बोलतात.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे घशावरती जर आपण व्यवस्थित काळजी न घेता हे आठ आठ तास बोललो तर आपल्या घशाला सूज येऊ शकते, घसा लाल होऊ शकतो आणि त्याच्यामुळे सुद्धा घसा घोगरा होणे किंवा अनुनासिक आवाज असणे काही लोकांमध्ये हे प्रॉब्लेम येऊ शकतात.
हं. हं, हं. हं. हां. हे प्रॉब्लेम्स येत राहतात. तर मग अ, याची तपासणीची प्रक्रिया काय असते? म्हणजे आता समजा घसा दुखतोय, कोणी गरम पाणी पिऊन अ, किंवा काय हळद दूध घेऊन आवाज आपला नीट करतात. पण खरा सिरियसली आवाजामध्ये खूप बदल झालाय आणि त्याला ट्रीटमेंटची गरज आहे. तर मग ह्याची तपासणी कशी करतात?
सर्वप्रथम आपल्याकडे ई एन टी डॉक्टरकडे जाणे हाच एक फर्स्ट उपाय असतो, कारण की वोकॉलॉजिस्ट किंवा voice therapist अजून लोकांना माहीत नाही आहेत.
हं. हं. हां, हां.
त्यांच्यामध्ये आवाज तसाच घोगरा राहतो.
हं, हं.
सो काही जण ते आपला एक व्यक्तिमत्व आवाज म्हणून सुद्धा प्रचलित करतात की काही ॲक्टर्स, सिंगर्सचा आवाज त्या टेक्स्चरचा असतो.
हो. बरं, बरं. हं, हं.
ती गोष्ट ठीक आहे, पण त्याच्यासाठी जर दुखत असेल घसा किंवा घसा सारखा वारंवार कोरडा पडत असेल किंवा आवाज काही कालांतराने बोलल्यानंतर पूर्णपणे जात असेल तर ती आवाजाची ती परिस्थिती बरोबर नाही आहे.
हं. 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 बरं. हं.
सो अशा परिस्थितीत कुठल्याही व्यक्तीने, म्हणजे ती घरगुती काम करणारी व्यक्ती असो, एखादी व्यावसायिक आवाजाचा उपयोग करणारी व्यक्ती असो,
हं, हं. हां, त्याच्याकडे मी येणारच आहे थोड्या वेळात. पण ह्याची प्रक्रिया म्हणजे ई एन टी डॉक्टरकडे जाऊन ती तपासणी करून घ्यायची आणि त्या औषधाने जरी बरं नाही वाटलं किंवा नाही झाला नॉर्मल आवाज, तर तुमच्याकडे आल्यावरती तुम्ही त्या त्या आवाजाची थेरपी तुम्ही त्यांना देणार.
आणि बरोबर.
आता प्रोफेशनल लोकांच्याबद्दल आत्ताच आपण तुम्ही अ, सुरूच केलं होतं सांगायला, तेच मला वा- म्हणजे विचारायचं आहे की आवाज हाच त्यांचा ॲसेट आहे. अँकर, teacher आणि अ, गाणं म्हणणारे लोकं, ह्या सगळ्यांसाठी आवाजाचे उपचार कसे असतात? म्हणजे त्यांनी आवाजाचे उपचार कधी घ्यावेत, कधी घ्यायला सुरुवात करावी, तुमच्याकडे कधी यावं?
प्रत्येकाचे प्रॉब्लेम वेगळे असतात.
हं.
जसं टीचर्सला नॉईझी एन्व्हायरमेंटमध्ये खूप आवाजाच्या गो मुलांच्या गोंगाटामध्ये बोलायचं असतं. सिंगर्सला पिच, पट्टी त्यांची रेंज वाढवायची असते, म्हणजे हाय पिच सिंगिंग चांगलं करायचं असतं.
हं, हं.
किंवा radio जॉकीज, अँकर्स त्यांना त्यांच्या म मायक्रोफोनमधनं जे पिकअप साऊंड्स होतात त्याच्यामध्ये इंटोनेशन पॅटर्न म्हणा, थोडं फेजिंग म्हणा, किंवा इवन तुम्ही म्हणाल तसं कार्टूनला जे आवाज देतात त्यांना वेगवेगळे आवाज काढायचे असतात.
हं, हं, हं. ओके. हो.
सो प्रत्येकाचा प्रॉब्लेमही वेगळा आहे.
हो. हं.
सो सुरुवातीला तुम्ही बघाल तर टीचर्स लोकांना मोठ्यानी बोलल्यामुळे काही कालांतराने आवाज जाणे, अफोनिया ज्याला आपण म्हणतो ते होतं.
हं. हो, हो.
सिंगर्सला वरच्या पट्टीत गाताना त्रास होतो की वरच्या पट्टीत त्यांचा आवाज चढत नाही, मग आउट ऑफ फेज जातो, म्हणजे ते बेसूर ऐकायला बेसूर येतं कधी कधी, किंवा जातच नाही, फाटतो आवाज.
बरं. हं, हं. बेस्ट. हो. ओ.
फॉल्सेटो घेताना आणि ओरिजिनल पिच आणि फॉल्सेटोमधलं ट्रान्झिशन करताना त्रास होतो.
हं, हं.
तसंच आपण रेडिओ जॉकीजबद्दल बोललो, त्यांच्यामध्ये सुद्धा त्यांच्या आजच्या रेकॉर्डिंग आणि उद्याच्या रेकॉर्डिंगचे आवाज वेगळे असून चालत नाही.
हं. हो, हो. बरोबर.
सो ते सेम आले पाहिजे. थोडासा जरी टेक्स्चर बदल आला तरी ते आउट ऑफ फेज त्यांच्या सिस्टीममध्ये दिसतं.
हो, हो, हो.
सो हे असे प्रॉब्लेम्स येतात आणि त्यांनी जर वोकॉलॉजिस्ट किंवा व्हॉइस therapist कडे आले तर आम्ही त्यांना पिच मॉड्युलेशन किंवा आवाजाची तीव्रता आणि वारंवारिता कशी बदलायची, वरच्या पट्टीमध्ये आवाज मोकळा कसा काढायचा, किंवा आपण जसं ज्याला म्हणतो फेज आउट किंवा ज्याला म्हणतो आपण पिच ब्रेक न आणता वरच्या पट्टीमध्ये मोकळ्या आवाजात कसं गायचं, हेड voice कसा आणायचा, किंवा काही शास्त्रीय संगीतकार माझ्याकडे येतात की खर्ज लावायला त्रास होतो, किंवा हे एक मिथ आहे की हाय फ्रिक्वेन्सी जर गायचं असेल तर तुम्हाला लो फ्रिक्वेन्सी म्हणजे खर्जाचा व्यायाम केला तरच हाय फ्रिक्वेन्सी लागते, हे चुकीची धारणा आहे.
येतात. हं. हं. हो का? हं, हं. हं. हं, हं. हं, हं. बरोबर आहे.
आणि बरेच शास्त्रीय संगीतकार किंवा गायक ह्याचा प्रॅक्टिस करतात किंवा याचा सराव करतात, पण असं काही नाही आहे की खर्ज लावला तर हाय फ्रिक्वेन्सी गाता येते, असं काही नाही आहे.
अच्छा. हं. हो का? काही नाहीये.
ते आपल्या स्वरतंतूच्या vocal रेंजवरती असतं की जेवढी इलॅस्टिक माझी vocal फोल्ड तेवढं मला हाय पिच गाता येतं.
हां. बरं.
तर इलॅस्टिसिटीसाठी काय इम्पॉर्टंट आहे, कुठलाही जर तुम्ही रबर बँड पाहिलं तर त्याच्यात त्याची जी ओलावा जो असतो तो जर टिकून असेल तर इलॅस्टिसिटी टिकून असते.
बरोबर.
सो घसा पण एक रबर बँडसारखा आहे की तुम्ही घसाला ओलावा, घशामध्ये ओलावा ठेवलात तर ती फ्रिक्वेन्सी जाणार, त्याचा कुठल्या रियाजाशी संब संबंध असा काही नाही आहे.
हं. हं.
सो प्रॉब्लेम्स छोटे आहेत पण अनअवेअरनेस आहे, माहिती नाही आहे, त्याच्यामुळे लोक यूट्यूब बघून काहीतरी आपल्या मनाने एक्सरसाइजेस करतात.
काहीच नाहीये. हं.
माझ्याकडे असे सुद्धा singer आलेले आहेत की यूट्यूब बघून वेडेवाकडी एक्सरसाइज केल्यानंतर आवाज लागत नाही, आता गा गाणंच म्हणता येत नाही, आणि त्यांचेसुद्धा आवाज मी बरे केलेले आहेत.
बरोबर.
किंवा इव्हन ऑपरेशन झाल्यानंतर लिम्फ नोडचे नेकमधनं काही जर ऑपरेशन झाले आहेत, सो पूर्णपणे पॅरालिसिस राईट साईड झाल्यानंतर आवाज अजिबात येत नाही आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि सहा महिन्यामध्ये अशा एक आमच्या संस्कृतच्या teacher होत्या, त्या गीतापठण क्लासेस घ्यायला लागल्या.
हं. हो.
सो हे सुद्धा होऊ शकतं.
होऊ शकतं. अ, कोणत्या वयापासून आवाजाची ट्रीटमेंट घ्यावी?
ट्रीटमेंटचं असं काही वय नाही आहे.
बरं.
तुम्हाला प्रॉब्लेम हा चार वर्षात सुद्धा येऊ शकतो किंवा वीस वर्षात सुद्धा येऊ शकतो किंवा तुम्ही पन्नास वर्षाचे असाल तरी पण आवाजाचा प्रॉब्लेम येऊ शकतो.
हं. हं.
इव्हन आमच्याकडे आत्ता सत्तर वर्षाच्या मॅडम घसा प पूर्वीसारखा आवाज येत नाही म्हणून थेरपीला आलेल्या आणि चार महिन्यात त्यांचा आवाज त्यांना हवा तसा गाणं म्हणता त्यांना आलं आणि बोलता आलं, नातवंडांशी खेळता आलं.
हं. बरं. हो का? ग्रेट. <chuckles> वाह, वाह!
सो वय वयाची काही अट नाही.
हो.
प्रॉब्लेम काय आहे, किती सिव्हिअर आहे किंवा माझ्या ॲनॅटॉमिकल लेवलला आहे का, म्हणजे माझ्या शारीरिक दृष्टिकोनाचा प्रॉब्लेम आहे, ऑपरेशन झालेलं आहे किंवा नाही आहे, त्याच्यावरनं त्याची आपण म्हणूया की voice therapy सक्सेसफुल होईल की नाही होणार ते ठरतं.
हं. बरं. ते पण ठरतं.
अ, आता आपला आवाज आहे तसाच गोड राहावा, तर ह्यासाठी आम्ही काय काळजी घ्यावी?
याच्यासाठी मी एक पुस्तक लिहिलेलं आहे, Voice culture, आणि त्याच्यामध्ये मी एक छोटासा फॉर्म्युला दिलेला आहे.
बरं. voice culture. हं.
फॉर्म्युला सांगितल्यानंतर मी डेमोसुद्धा एखाद दोन देऊ शकते त्या एक्सरसाइजचे, पण आधी आपण तो फॉर्म्युला बघूया की voice हाच ॲक्रोनिम मी केला आहे.
हो, द्या ना. चालेल. फॉर्म्युला बघूया. हं.
सो ज्याच्यामध्ये V O I C E आहे. सो व्ही म्हणजे value your voice with healthy diet आणि लाईफस्टाईल.
हं.
म्हणजे आपल्या आवाजाचे मूल्य आपणच जागलं पाहिजे आणि त्याला आपण जितकं सहजतेने की माझ्या आवाजाला काही होणार नाही आणि मी कसाही वापरला तरी तो आयुष्यभर चालेल असं आपण जे गृहीत धरतो तसं नाही धरायचं आहे.
हं, हं. हं, हं.
त्याच्यासाठी योग्य जीवनशैली आखली पाहिजे, डाएट व्यवस्थित पाहिजे, झोप व्यवस्थित पाहिजे, पाणी व्यवस्थित प्यायलं पाहिजे, तरच व्हॅल्यू राहू शकते.
हं.
O is optimize your voice with vocal warmups. So आपल्या आवाजाचे सूक्ष्म व्यायाम शिकून घ्यायचे आहेत, ज्याची एखाद दोन उदाहरणं मी आज देऊ शकते.
हं.
Invest in your voice by vocal training, म्हणजे आवाजाचा दर्जा आणि पातळी टिकवण्यासाठी योग्य प्रशिक्षण घ्या.
हं, हं.
Cherish your voice by avoiding misuse and abuse, म्हणजे आवाजाची निगा राखा, आवाजाला अपायकारक सवयी ह्या सोडा.
हं.
जसं घसा खाकरणे <clears throat> सतत केल्यामुळे आवाजावरती घ घशाची सूज येऊ शकते, फोड येऊ शकतात.
हं. हो. हो, हो.
सो हे माहिती नसतं.
नसतं.
सो ह्या ज्या अपायकारक सवयी आहेत त्या टाळायच्यात.
हं.
आणि लास्ट ई म्हणजे evaluate your voice time to time by expert. So every सहा सिक्स मंथ्स आपण प्रत्येक सहा महिन्यांनी एकदा वोकोलॉजिस्ट किंवा voice therapist कडे जाऊन आपला आवाज नीट आहे का हे चेक करणं व्यवस्थित होईल, म्हणजे तुमचे आवाज नीट राहतील वर्षानुवर्ष.
हं. हं.
सो आता तुम्ही म्हणाल की तुम्हीसुद्धा हे यूट्यूबवरच करताय, मग यूट्यूब बघू नका कशावरून. सो मी एवढंच सांगेन की यूट्यूबवर सुद्धा बरेच तज्ज्ञ लोक किंवा प्रशिक्षित लोक प्रशिक्षण देत असतात. सो ज्या तज्ज्ञांकडे त्या विषयाची जा जाण आहे, नॉलेज आहे, अशा लोकांचे यूट्यूब बघून तुम्ही नक्कीच शिकाल. पण तरीसुद्धा स्वतः जाऊन आपले असेसमेंट आणि इव्हॅल्युएशन केल्यानंतर मग तुम्ही स्वतः व्यायाम शिकलात तर तुम्हाला आवाजाचा जास्त उपयोग होईल, आवाजासाठी जास्ती उपयोग होईल.
नंतरच. शिकलात. हं. आता तुम्ही म्हणलात, की त्याचे मी डेमो देऊ शकते, तर एक दोन तीन व्यायाम सांगितले तर अ, जरा प्रेक्षकांना कळेल तरी थोडंसं.
हो हो, पुस्तकात आहेतच. मी पुस्तकात कमीत कमी पंधरा दैनंदिन आवाजाचे व्यायाम दिलेले आहेत.
बरं. बरं.
त्याच्यापैकी दोन किंवा तीन मी सांगू शकते.
हं.
एक म्हणजे आपल्याला जेव्हा आवाज हा आपल्या डोकं, छाती, पोट ह्याच्यामधला दुवा आहे, राईट?
हं, हं.
सो आवाज चांगला राहण्यासाठी आपल्याला स्ट्रेस फ्री माइंड लागणार, ओके.
हं, हं.
आपल्याला फुफ्फुसामध्ये खूप हवा लागणार आणि आपलं पोट शांत राहायला लागणार. हे एक सो सोपं आणि सरळ गणित जर आपण लक्षात ठेवलं तर कोणालाही आवाजाचे प्रॉब्लेम येणार नाहीत.
ओके. हं. बरं.
सो माइंड शांत म्हणजे डिस्ट्रेसिंग. सो तुम्ही meditation करू शकता. त्याच्यामध्ये वेगस नर्व meditation असं एक स्पेसिफिक meditation आहे, जी वेगस नर्व म्हणजे आपल्या घशाला रक्त पुरवणारी रक्तवाहिनी,
ओके. हां.
हां.
ज्या पर्टिक्युलर नर्वनी आपल्याला रक्तपुरवठा होतोय त्याच्यासाठीचं स्पेसिफिक meditation आहे.
हं. हं.
त्याच्यानंतर दुसरं म्हणजे फुफ्फुस, हवा. सो हवा वाढवणं फुफ्फुसामध्ये म्हणजे Exercise, cardio cardio त्याच्यासाठी Bhramari प्राणायाम किंवा त्याच्यासाठी आपण करतो बरेच, त्याच्यामध्ये बी ब्रिदिंग म्हणजे भ्रामरी, त्याच्यानंतर बेली ब्रिदिंग जी ओटीपोटापासून श्वास घेणे, हे आयुर्वेदिक तज्ज्ञ जास्त सांगतील.
हं. Exercise, breathing, cardio. ओके. हं. ओके. श्वास घ्यायचा. हं.
याच्याबद्दल तुम्ही योगा क्लासेसमध्ये विचारू शकता किंवा एका व्हॉइस therapist कडे येऊन शिकू शकता.
हं. जास्ती बरं.
आणि पोट शांत राहणे म्हणजे गट हेल्थ.
हं.
तुम्ही वाकडं तिकडं खायचं नाही आहे किंवा पोटामध्ये गॅसेस होतील किंवा तुम्हाला खूप जास्ती गॅसेसच्या नंतरचे सुद्धा काही आतड्यांना अपायकारक असं जर तुम्ही खाल्लं तरीसुद्धा आपला आवाज खराब होतो.
हो. <chuckles> हं. हं, हं, हं.
जसं ताप आल्यावर, बरं नसलं, मूड नाही आहे छान, आपल्याला आवाजावरनं कळतं.
हो. हो. कळतं, कळतं.
किंवा आज मूड खूप छान आहे, आज मूड चांगला दिसतोय, काहीतरी पटकन आपण आई वडिलांकडनं मागून टाकूया, असं मुलं पटकन आवाजावरनं ओळखत असतात.
अगदी. हो. हं. हो. ओळखतात. बरोबर.
सो माइंड म्हणजे डिस्ट्रेस्ड माइंड, खूप छान लंग्स कॅपॅसिटी आणि शांत gut.
अच्छा. Gut.
This is what is needed.
Okay. म्हणजे खूप सोपं आहे आणि म्हणलं तर खूप अवघड आहे. <chuckles> कारण ह्या तिन्ही गोष्टी करणं, तरीसुद्धा स्वतःचा आवाज जर अगदी आहे तसाच ठेवायचा असेल, तर आपल्याला हे सगळं करायलाच लागणार आहे.
Correct. बरोबर.
अ, तुमचं ई पॉलिक्लिनिक आहे, तर ते ई पॉलिक्लिनिक कसं म्हणजे त्याच्याबद्दल थोडंसं सांगा?
हो, ई पॉलिक्लिनिक ह्याच्यासाठी की आम्ही मी फक्त speech therapy करत नाही.
<chuckles> हं.
So speech therapy, behavioural therapy, occupational therapy, physiotherapy आणि रेमिडियल थेरपी आणि सायको एज्युकेशनल ऑल्सो ट्रीटमेंट, असे सगळे उपाय आमच्याकडे होतात संपर्क ई पॉलिक्लिनिकमध्ये आणि ते आम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही करतो.
हं, हं. बरोबर. हं, हं. ओके. हं.
सो आमच्याकडे आंतरराष्ट्रीय पेशंटसुद्धा असतात, भारताच्या बाहेरचे आम्ही ऑनलाईन करतो.
हं.
सो व्हॉइस थेरपीसुद्धा पर्सनली माझ्याकडे एकदाच आलेले असतात ते, त्याच्यानंतर पूर्ण ऑनलाईन होऊ शकतो आणि ऑनलाईन करतो म्हणून मग ई पॉलिक्लिनिक <laughs> असं.
ओके. हं, हं. अच्छा, म्हणून ई पॉलिक्लिनिक आहे. तर तुमच्या संपर्क ई पॉलिक्लिनिकमध्ये आलेल्या अशा काही पेशंट्स असतील आणि ते तुम लक्षात राहिले असतील, की हां, म्हणजे आता हे एवढ्या वयाचे होते तरी यांचा आवाज चांगला झाला किंवा या singer ला काय झालं होतं आणि काय झा कसं बरा झाला किंवा ही teacher आहे किंवा एखाद्या कन्सल्टंटला पण खूप बोलायला लागतं. तर माझ्याच ओळखीच्या कन्सल्टंट आहेत, त्यांनी तुमचा नंबर मागितलेला आहे. तर त्यांना आता हा एपिसोड बघितल्यावर त्या येतीलच.
हो
तर त्याच्याबद्दल जरासं सांगा ना म्हणजे.
हो, माझ्याकडे जसं म्हणलं तर डॉक्टरसुद्धा येतात ज्यांचे आवाज खराब असतात.
ओके. खराब झालं.
सो रिसेंटलीच आम्ही आंतरराष्ट्रीय एक गायनेकोलॉजिस्ट आहेत, त्यांची मी ट्रीटमेंट केली आहे आणि त्यांचा आवाज त्यांना बऱ्याच ठिकाणी जाऊन आल्या, मुंबई, दिल्ली, पुण म्हणजे पुण्याला याच्या आधी त्या सगळीकडे जाऊन आलेल्या.
बरोबर. हं. हं, हं.
आणि जेव्हा त्या माझ्याकडे आल्या तेव्हा असं त्यांना फारशी काही अपेक्षा नव्हती की मी काय करू शकीन.
हो.
अच्छा.
पण अ, डिसेंबरपासून त्या माझ्याकडे आहेत आणि आम्ही एक्सरसाइजेस, डाएट, लाईफस्टाईल त्यांचे चेंजेस आणि त्यांना बोलण्याचं सुद्धा. आता त्या Doctor असल्यामुळे दिवसभर त्या बोलतात, सर्जरी करतात, त्यांचं उभं राहून काम असतं बऱ्याचदा.
बोलायला लागतं. हो. हं, हं.
सो त्यांना आम्ही तेच सांगितलं की शॉर्ट ब्रेक्स घ्या, की पूर्ण तास तासभर पेशंटशी न बोलणे किंवा मी त्यांना छोटं एक एस एल एम पण दिलं, साऊंड लेवल मीटर, की तुमची तीव्रता बोलताना किती वाढतीये ह्याच्याकडे लक्ष द्या.
हं. हं. हं, हं. हं.
कधी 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 काय होतं, आपल्या कामाच्या ओघात आपण मोठ्या मोठ्यांनी बोलत असतो किंवा स्टाफवर, नर्सिंग स्टाफवर उगीच आरडाओरडा होत असतो. तो जर आपण टाळला किंवा घसा खाकरणं भरपूर होतं त्यांच्यामध्ये, की एका तासामध्ये शंभर वेळा घसा खाकरतायत.
हं. हं, हं. हो, बापरे!
सो जेव्हा आपण दिवसातनं एकदा पण अलाउड नाही आहे, तेव्हा आपण तासात जर शंभर वेळा करत असू तर ते आवाज नीट होणारच नाही आहे.
ओके. तर
आणि डाएटसुद्धा त्या भारताच्या बाहेर राहत असल्यामुळे खूप त्या टाईपचं डाएट होतं.
हं. हं. हं.
सो ते आम्ही इंडियनवर आणलं, भारतीय संस्कृती पद्धतीने घेतलेलं जेवण, प्लस त्या जेवणाच्या वेळा, बोलण्याचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण, हे सगळं बदलल्यानंतर आता चार महिन्यांनी त्यांचा आवाज ऑलमोस्ट नियर नॉर्मल आहेत.
अच्छा.
ते आता सा गायच्या क्लासेस, त्यांनी गाण्याचे क्लासेस जे बंद केले होते ते आपण त्या सुरू करतायत.
ओके. बरं, बरं.
सो असा एक एक्सपिरियन्स चांगला होता की Doctor लोकांना पण होतं.
ग्रेट. होतं.
आणि शिक्षकांमध्ये सांगायचं झालं तर बरेच शिक्षक, आम्ही आता सोळा एप्रिल हा आपला world voice day येतो आहे आणि सोळा एप्रिलसाठी आम्ही बऱ्याच शाळांमधनं फ्री voice सेमिनार करतो आहे की शंभर शंभर शिक्षकांच्या ग्रुपला मी आवाजाची काळजी कशी घ्यायची ह्याचं मार्गदर्शन पण करते आहे.
हो. world voice डे आहे. हं. हं, हं.
सो अशा शिक्षकांमधनं शंभरमधनं दहा तरी शिक्षक असे निघतात की ज्यांचा आवाज घोगरा असतो, ज्यांचा आवाज काही काळाने जातो बोलल्यानंतर, किंवा जे ॲक एस्पेशली प्री प्रायमरीचे शिक्षक असतात त्यांना नाचावं पण लागतं, उड्या माराव्या लागतात मुलांबरोबर, खेळावं लागतं आणि शिवाय मुलांच्या आवाजात त्यांचा आवाज मुलांना ऐकावा ऐकायला यावा एवढं जोरातही बोलावं लागतं.
हं. हं, हं. हं, हं. हो. हो ना. गोंधळात. <chuckles>
सो मोठ्यांनी बोलणं हे त्यांचं ऑक्युपेशनचा भाग आहे. मी त्यांना हे नाही सांगू शकत की मोठ्यांनी बोलू नका किंवा तुम्ही ओरडू नका, पण इफेक्टिव्हली कसं ओरडायचं हे मी त्यांना शिकवते <laughs> की त्यांच्या घशावर त्यांना अजिबात त्रास होत नाही आणि ते त्यांचं काम व्यवस्थित करू शकतात.
हं. हं, हं.
म्हणजे थोडक्यात ऑक्युपेशनल हजार्ड हा आहे त्यांचा, की जोरजोरात ओरडणे हे त्यांच्या ऑक्युपेशनचा भाग आहे.
हं. हो, भागच आहे.
त्याच्यामुळे आता डॉक्टरला बोलू नको किंवा शिक्षकाला ओरडू नको हे आपण सांगू नाही शकत, पण त्यांनी काय काळजी घेतल्याने त्या ओरडण्याचा त्यांच्या घशावरती एवढा परिणाम होणार नाही हे मी त्यांना शिकवते.
नाही सांगू. हं. बरोबर. हं.
अजून एक उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर माझ्याकडे एक एकोणीस वीस वर्षाचा जो पहिलवान साठी तयार करत होता, म्हणजे स्वतःला रेसलिंगसाठी तो तयार करत होता आणि तो प्रॉपर तालीमेत वगैरे जाणारा मुलगा होता.
हं. खरं. हां.
असा हट्टाकट्टा सहा फीट आणि बॉडी त्याची बिल्ड होती, पण आवाज पाहिला तर मुलीसारखा.
हं. हं.
अरे!
सो अशा वेळेस त्याला खूप परिस्थितीला सामोरं जावं लागत होतं. लोकं चिडवत असतील किंवा घरातले व्यक्तीसुद्धा त्याला त्याचे विचार मांडताना सुद्धा ते तुला समजत नाही इथपासूनच सुरुवात होते असं असल्यावर.
हो. हो, हो. हं.
तर तो आला, तो बाहेरगावचा होता, त्याच्यामुळे त्यांनी माझी प्रॉपर महिन्याभरापासून अपॉइंटमेंट बुक करून शनिवारी तो आला आणि क्लिनिकमध्ये आल्यानंतर मी त्याला दोन व्यायाम शिकवले.
हं.
त्या दुसऱ्या तासाला तो बाहेर जाताना व्यवस्थित प्रौढ एकोणीस वर्षाच्या मुलाचा आवाज घेऊन जेव्हा बाहेर पडला तेव्हा त्याच्या आईचा मला फोन आला की मी त्याला ओळखलंच नाही.
हं. आवाज. हं.
<laughs> सो हे एक माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट होती.
हो. काय त्याचा कॉन्फिडन्स केवढा वाढला असेल म्हणजे.
हो, त्याचे आई-वडील अक्षरशः अश्रू त्यांच्या डोळ्यात होते.
हो.
बोलताना मला ते जाणवत होतं आणि खूप आनंदी आनंद त्यांच्या लाईफमध्ये त्या दोन तासात घडवू शकले मी. पण हे माहितीच नाही आहे की हे दोन तासात होऊ शकतं आणि ते टिकू पण शकतं आयुष्यभर.
हं, हं. आयुष्यभर. हं, हं.
सो थेरपीनी प्री ऑपरेशन आपण ट्रायल द्यायलाच हवं. थेरपी ट्राय करून बघूया एक महिनाभर, नाही झालं तर मग शेवटी मेडिकेशन आणि ऑपरेशन आहेच.
आहेच.
आता माझ्यासोबत काम करणारे जे ऑटोलॅरिंगोलॉजिस्ट आहेत, मी खूप आनंदाने हे सांगू शकते की ते खूप कॉन्फिडन्सनी माझ्याकडे पाठवतात की ऑपरेशनची तारीख आपण महिन्याभराने ठरवू, आधी आधी नमिताकडे जाऊन बघा.
हं. होतंय का बघूयात थेरपीने. वाह! ग्रेट.
सो हे एक बदल मी ॲटलिस्ट समाजामध्ये घडवून आणू शकले.
<chuckles> घडवून आण. हो.
<laughs>
मेन तोच आपल्याला म्हणजे तेच अचीव्ह करायचंय, की therapist कडे जाऊन आधी तुम्ही ट्रायल तर करा. तुमचा आवाज नॉर्मल तर करा. कारण हे जे म्हणजे थोडासा अपमान पण होत असेल ना, आता तो म्हणतात ना, आता शरीर असं आणि आवाज मुलीसारखा, असं त्याला खूप चिडवत असतील लोकं.
हो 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 हो
तर ते एक कमी झालंय. तर हां.
असं.
अ, मगाशीच तुम्ही बोलता-बोलता सांगितलत, की सोळा एप्रिल हा world voice day आहे आणि त्यानिमित्त तुम्ही काय म्हणजे शाळांमध्ये जायचे प्रोग्राम तर करताच, क्लिनिकमध्ये काय करता?
हा क्वेश्चन खूप चांगला आहे आणि आज जे हा एपिसोड बघतील त्यांच्यासाठी त्यांना फ्री voice इव्हॅल्युएशनचं एक छोटीशी त्यांना संधी मिळेल, कारण की दरवर्षी सोळा एप्रिल ला आम्ही world voice डेच्या निमित्ताने आमच्या क्लिनिकमध्ये फ्री voice इव्हॅल्युएशन ठेवतो, ज्याच्यामध्ये स्ट्रोबोस्कोपी म्हणजे घशात नळी घालून करायची चाचणी ती आणि शिवाय अकुस्टिक इव्हॅल्युएशन असे दोन प्रकार आवाजाच्या तपासणीमध्ये असतात.
हां. हो. हं. हं. बरोबर. हं, हं. ओके. हं.
सो घशामध्ये नेमकं घशाला फोड आलेत का, सूज आली आहेत का हे बघणं, इथे स्वरतंतू आपल्या या जागी असतात म्हणून मग ती ट्यूब घालून तपासणी करावी लागते, कारण की नुसता आ केल्यावर घसा दिसत नाही.
हं. बघायला लागतं. नाही दिसत. बरं, बरं.
आणि दुसरं म्हणजे गाताना किंवा सिंगिंग करताना, सो जेव्हा तपासणी होते ट्यूब घालून तेव्हा आम्ही त्यांना इव्हन छोटा आलाप घ्यायला सुद्धा सांगतो.
हं. बरं.
सो गाताना काही वेगळं होतं आहे का ते सुद्धा आम्ही बघतो.
हो.
आणि अकुस्टिक इव्हॅल्युएशनमध्ये त्यांच्या आवाजाच्या तीस वेगवेगळ्या पॅरामीटर्सची आम्ही तपासणी करतो, ज्याच्यामध्ये पिच असतं, लाऊडनेस असतं, त्याच्यानंतर नॉईज पॅरामीटर्स असतात, म्हणजे आवाजाची तीव्रता, वारंवारिता आणि घशामध्ये जर घोगरेपणा येत असेल तो बेसिकली कशामुळे येतो की आवाज जर बंद म्हणजे काढताना vocal फोल्ड पूर्ण बंद व्हायला पाहिजे, ती जर बंद होत नसेल तर हवा सुटणार आहे फुफ्फुसातली बाहेर आणि मग तो ब्रिदीनेस किंवा मग तो हस्कीनेस आवाजात येणार आहे.
हं, हं. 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 ओके. हं. हं.
तर ते तसं काही होतं आहे का हे पण आम्ही तपासतो. आणि मग एखाद्या इंडिव्हिज्युअलचं डायग्नोसिस आल्यानंतर मग तुम्हाला किती दिवस थेरपी लागेल किंवा किती वेळा माझ्याकडे यावं लागेल, तर शक्यतो आमची voice therapy ही सहा ते आठ सेशन्स प्रत्येक माणसाची एवढीच असते आणि ती दीड ते दोन महिन्याच्या कालावधीत होते.
हं. बरं, तेवढीच असते. हं.
म्हणजे आठवड्यातनं एकदा यायचं आहे, ते पण एक पस्तीस ते चाळीस मिनटं, आणि मग व्यायाम शिकवलेले घरी करत राहायचे किंवा डाएट सांगितलेलं घरी करत राहायचे, एवढंच काम असतं.
सम हो. हं. हं, हं.
सो ते सहा ते आठ सेशन्स कसे लागतील, किती वेळाने तुम्हाला यावं लागेल, कसं फॉलोअप करावं लागेल, हे आम्ही त्याच दिवशी त्यांना सांगणार आहोत. सो ज्यांना ज्यांना आपले आवाज तपासायचे आहेत आणि ज्यांना ज्यांना थोडा जरी आवाजाचा प्रॉब्लेम आहे, आजचा एपिसोड बघून जर तुम्हाला काही नवीन इन्फॉर्मेशन मिळाली असेल तर सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसला तुम्ही आमच्या कोथरूड ब्रँचला येथे जरूर या आणि आपल्या आवाजाची तपासणी करून घ्या, ते पण फ्रीमध्ये.
हां. world voice डेच्या निमित्ताने अ, ही संधी सगळ्यांना उपलब्ध होणार आहे. अ, खूपच म्हणजे अ, खरोखर ही न माहिती असलेली माहिती आम्हाला कळली आहे. अर्थात बीइंग वुमनच्या या सगळ्या एपिसोड्समध्ये आम्ही हेच दाखवतो की तुम्हाला माहिती नसलेली माहिती आपण देतो आणि ती तुमच्यासाठी खरोखरच खरोखरच उपयोगाची असते. तर आजच्या या एपिसोडच्या माध्यमातून आपण नमी Doctor नमिता जोशींच्याबद्दलची सगळी माहिती घेतली आणि त्या काय काय ट्रीटमेंट देतात आणि कशावरती देतात आवाजाच्या बाबतीतली, तर हे गृहिणींसाठी सुद्धा थ तसं म्हणलं तर उपयोगाचं आहे. कारण मुलांवरती आरडाओरडा सतत चालूच असतो, कामवाल्या बाईवरती चालू असतो, धोबी आला नाही, दूधवाला, बऱ्याच गोष्टींवरती त्यांचा आरडाओरडा चालू असतो. तर सगळ्यांनी आपल्या स्वतःच्या आवाजाचा हे काय पोत आहे किंवा काय त्याच्यासाठी ट्रीटमेंट हवी आहे किंवा किती गोड हवा आहे किंवा काय त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे का, हे बघण्यासाठी तुम्ही नक्की संपर्क ई पॉलिक्लिनिकला भेट द्या आणि त्या स्वतःच्या आवाजाची एकदा तपासणी करून घ्या. म्हणजे जर स फोनमधून सुद्धा तुम्ही बोललात आणि पलीकडच्या माणसाला जर खूप गोड वाटलं तर तो तुमचं काम होऊ शकतं. तुमच्या प्रत्येक आवाजामुळे ना समोरच्या माणसाशी तुम्ही कुठल्या आवाजात बोलताय ह्याच्याने सुद्धा तुमची कामं होऊ शकतात. म्हणजे हा एक पैलू आहेच आहे तुमचा आवाज सुधारण्याचा. तर आम्ही पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉ बॉक्समध्ये दिलेलाच आहे, तर तुम्ही जरूर Doctor नमिता जोशींशी संपर्क साधा. आणि धन्यवाद, तुम्ही इथे येऊन खूपच मोलाची माहिती आमच्या सगळ्या मैत्रिणींना आणि सर्व प्रेक्षकांना दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you. Thank you.